बिझनेस म्हणजे काय? मेजॉरिटी ऑफ जे लोक आहेत त्यांच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे बिझनेस.
हां.
मग आपल्या आजूबाजूची जी लोक आहेत त्यांचा प्रॉब्लेम काय, त्याचं सोल्युशन काय, आणि त्या सोल्युशन तुम्ही स्वतः द्या, इतरांनी शोधून ठेवले ते आणून पोचवा. मग बिझनेसचे मेनली तीन प्रकार पडतात.
हां.
एक असतो मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस, दुसरा आहे तो ट्रेडिंग बिझनेस, तिसरा आहे तो सर्व्हिस इंडस्ट्री. मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे तर तुम्हाला वस्तू बनवायची आहे, मग त्यासाठी तुम्हाला मोठं कॅपिटल लागू शकतं. तुम्ही इनोव्हेटिव्ह असला पाहिजेत, कारण मार्केटमध्ये ऑलरेडी कोण असेल त्याला तुम्ही कॉम्पिटेटिव्ह प्रोडक्ट बनवलं तर परत अजून प्राईस वॉरमध्ये तुम्ही जाल, मग तिथं कॅपिटल पण जास्त लागतं, खूप साऱ्या गोष्टी लागतात.
हां. करेक्ट आहे.
मग तुम्ही मॅन्युफॅक्चरिंगला थोडंसं बाजूला ठेवा, मग ट्रेडिंग बिझनेस करू शकता.
हां.
तुमच्या आजूबाजूच्या लोकांना कोणत्या गोष्टीची गरज आहे, ती कुठं बनते आणि त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्ही आणून द्या, किंवा सेवा सेगमेंटमध्ये जाऊ शकता.
ओके.
तर तुम्हाला पहिलं तर ऑब्झर्वेशन करता आलं पाहिजे, माझे प्रॉब्लेम काय. आता मलाकडे माझ्याकडे बघितलं तर शारीरिकदृष्ट्या माझे काय प्रॉब्लेम दिसत आहेत, डोक्यावर केस कमी दिसत आहेत, डेरी बाहेर आलेली दिसते.
हं. हां.
पण तुम्ही जर हा माझा प्रॉब्लेम आहे त्याचं काही सोल्युशन देऊ शकत असाल, किंवा कोणीतरी याच्यावरती काही काय ते मेटाबॉल काय असतं ते वाढवलं तर वजन कमी होतं बरंच काय, पण तुम्ही जर मला इझी वे जर देऊ शकत असाल तर मग असं शोधता आलं पाहिजे आणि मग ते शोधलं की तो बिझनेस होऊ शकतो.
हां. हां. करेक्ट. कमी होतं.
तर असा कोणताही पर्टिक्युलर बिझनेस नाही, तुम्हाला आजूबाजूला काय प्रॉब्लेम दिसत आहेत आणि त्याचं सोल्युशन तुम्हाला देता येते.